नमस्कार. माणसाला माणसाच्या आयुष्यामध्ये श्वास आणि ध्यास हा अत्यंत महत्वाचा असतो. या श्वासाबरोबरच आणि ध्यासाबरोबर प्रत्येक जण कोणत्या तरी कलागुणांना किंवा छंदांना जोपासत असतो आणि अशा छंदांना जोपासत आणि त्यामध्येच करिअर करणाऱ्या पूजाताई आज आपल्याकडे आलेल्या आहेत. नमस्कार पूजाताई. खरं तर त्यांनी Bharatanatyam या नृत्य प्रकारामध्ये प्रभुत्व मिळवलेलं आहे आणि याच नृत्य प्रकारामध्ये पुढं इतरांना ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे. हेच करत असताना नृत्य हे आपल्याकडे कसं आलं हे आपण पाहूया. खरं तर ही एक नृत्य ही एक आनंदाची नैसर्गिक अभिव्यक्ती आहे आणि या नैसर्गिक अभिव्यक्तीला सुरुवातीला माणसं आपला कंटाळा म्हणून किंवा विरंगुळा म्हणून याच्याकडे पाहत होती. मग संध्याकाळी हळूहळू आपल्या कामातून आलेला थकवा दूर करण्यासाठी म्हणून लोकगीतातून माणसं विरंगुळा आणि मनोरंजनाचं साधन म्हणून या लोकनृत्याचा वापर करू लागले आणि या लोकनृत्यातूनच पुढं जे शास्त्रीय नृत्य प्रकार हा रूढ झाला. तर या शास्त्रीय नृत्य प्रकारापैकीच असलेला Bharatanatyam हा एक नृत्य प्रकार, याच्यामध्ये त्यांनी खरं तर काम केलेलं आहे आणि अनेक लोकांना हा नृत्य प्रकार शिकवण्याचं काम त्या सध्या करतायत. तर त्यांची ओळख आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
अंगिकं भुवनं यस्य वाचिकं सर्व वाङ्मयम् आहार्यं चंद्रतारादि त्वं नु मम सात्विकं शिवम. नटराजाला वंदन करून आपण ह्या कार्यक्रमाची, या इंटरव्ह्यूची सुरुवात करूया. सर्वप्रथम माझं नाव माझं नाव आहे पूजा राजेंद्र जाधव. मी सातारचीच आहे आणि मी नृत्यकला हे शिक्ष शिक्षण जे घेतलंय Bharatanatyam, हे लहानपणापासून म्हणजे वयाच्या नवव्या वयापासून मी नृत्य शिकायला सुरुवात केली. त्यानंतर मी सर्वप्रथम कलावर्धिनी नृत्य संस्था पुणे, जी सुते सुचेताताई चाफेकर या माझ्या गुरु आहेत, त्यांची संस्था आहे पुण्याची, त्यांच्या संस्थेकडून मी विशारद केलं. नंतर सर्वप्रथम प्राथमिक शिक्षण माझं पारसनीस मॅडम, वैशाली पारसनीस मॅडम यांच्याकडे झालं आणि त्याच्यानंतर मी एम ए केलं ते ललित कला केंद्र पुणे युनिव्हर्सिटी या विभागातून गुरु शिष्य परंपरेतून एम ए Bharatanatyam केलं. त्यानंतर मी अलंकार, Bharatanatyam अलंकार केलं, ते अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मुंबई यांच्या संस्थेकडनं मी केलं. ते पारसनीस मॅडम ज्या आहेत गुरु माझ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी केलं आहे. असं नृत्य प्रवास चालूच आहे म्हणजे माझा.
आता हा म्हणजे त्यांनी त्यांच्या ओळखीतून सांगितलेलं आहे, पण तरीही मला असं वाटतं की त्यांची एक सातारमध्ये नृत्यकला अकॅदमी देखील आहे, तर तिथं कोणकोणते प्रकार तुम्ही म्हणजे घेता?
बरं. शारदा Bharatanatyam नृत्य अकॅडमी ही सातारची आहे. याला जवळजवळ आता वीस वर्ष होतील. Bharatanatyam हे ही जी कला मी शिकवत आहे ह्याला वीस वर्ष होत आहेत. आणि आत्ताच कला दालन आम्ही सुरू करतोय. त्याच्यामधून आम्ही हार्मोनियम म्हणजे पेटी आपण त्याला म्हणतो, बासरी, गिटार किंवा चित्रकला, योगा असे शास्त्रीय गायन या सर्व कला आपण या कलादालनात दालनातून शिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि तो वारसा पुढे चालत राहू असा प्रयत्न चालू आहे.
नक्कीच नक्कीच, तुमच्या या कारकिर्दीला असेच पुढं चालत राहो. पण या Bharatanatyam कडे तुम्ही वळालात. भारतामध्ये अशा अनेक नृत्य प्रकार आहेत की Bharatanatyam म्हणता येतील, कथ्थक म्हणता येईल, कथ्थकली म्हणता येईल, कुचिपुडी, मणी मणिपुरी, ओडिसी किंवा मोहिनीअट्टम, सत्रिय असे बरेचसे प्रकार आहेत. तर या बऱ्याचशा प्रकारापैकी संगीत नाटक अकादमीने केवळ आठ प्रकारांनाच मान्यता दिलेली आहे. तर या इतर प्रकारापैकी तुम्ही Bharatanatyam लाच का निवडलं की तुमच्या छंदासाठी किंवा करिअर म्हणून, असं का वाटलं तुम्हाला?
Bharatanatyam सुरुवातीला, आता तर मला आवडतच आहे Bharatanatyam, पण सुरुवातीला मी असं म्हणेन की जेव्हा मी नवव्या वर्षाची होते आणि जेव्हा मला हे या शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं माझ्या वडिलांनी, तेव्हा असं काही ठोस ठरवलं नव्हतं की काय शिकायचं किंवा काय, किंवा त्या त्यावेळी साताऱ्यात हे पण नव्हतं, सोय पण नव्हती एवढी. तेव्हा सुरुवातीला अगदी साताऱ्यात होतं कथ्थकचे क्लास नुकतेच सुरू झाले होते आणि त्या क्लासला माझ्या वडिलांना आवड आहे कलेची, ते चित्रकला काढतात काढत होते, तबला वाजवत होते. त्यामुळे त्यांनी आधी भर Bharatanatyam नव्हताच क्लास, त्यामुळे कथ्थकचा असल्यामुळे शास्त्रीय नृत्य कुठलंही, मी असं म्हणजे माझे आई वडील म्हणतात की मी टीव्हीवर गाणं लागलं किंवा काय की मी नाचायचे आणि
हा, म्हणजे त्याच्यामध्ये मंत्रमुग्ध व्हायचं किंवा ते आवडायचं तुम्हाला, त्याच्यात गुंग होऊन जायचं.
हा म्हणजे मी नाचायचे किंवा काही असं. तर माझ्या वडिलांचं एक होतं की तू नृत्य शिक किंवा डान्स कर, काही कर, पण ते शास्त्रीय कर, म्हणजे व्यवस्थित आणि चांगलं कर, असं कसंही नको, त्याला नियम असू देत किंवा काय.
म्हणजे
म्हणून ते शोधातच होते की तुला शास्त्रीय नृत्याला घालूया वगैरे. आणि कथ्थकचा मिळाला तेव्हा त्याच्यात प्रवेश घेतला मी आणि जवळजवळ मला वाटते महिनाभर मी गेले असेल, मला आठवते म्हणजे अजून.
हा हा
सगळ्या मोठ्या मोठ्या मुली होत्या, कारण मी नऊच वर्षाची होते.
हा
आणि नंतर त्या तो एक महिना गेला असेल आणि तेव्हाच पारसनीस मॅडम आणि सुचेताताई चाफेकर भिडे यांचा दोघींचा कार्यक्रम, एक लाईव्ह शो Bharatanatyam चा, तो शाहू कला मंदिरमध्ये साताऱ्यात होता आणि तो बघायला मला घेऊन गेले माझे वडील.
हा बर हा बर
आम्ही तो कार्यक्रम बघितला वगैरे. तो खूप हेवी होता, म्हणजे जड जात जात होता ऍक्च्युली मला ते, पण मी बघितला बसून. आणि त्याच्यानंतर त्यांनी शोध घेतला माझ्या वडिलांनी की कुठं क्लास घेतात काय, आणि जाऊन भेटले. आणि मग त्यांनी नुकतंच सुरू केलेलं, म्हणजे लग्न होऊन पारसनीस मॅडम पुण्याहून सातारला आलेल्या आणि मग तिथं नृत्य शिक्षण सुरू केलं.
हा बर. हा, म्हणजे तुम्हाला ही परंपरा तुमच्या घरूनच, म्हणजे घरी पण आवड होती कलेची आणि त्याच्यामुळे तुम्ही इकडं ओढला गेलात. पण खरं तर असं होतं की हा नृत्य प्रकार जे आहे त्याचं मूळ म्हणजे कुठून हा निर्माण झाला, याचं मूळ काय आहे? Bharatanatyam या नृत्य प्रकाराचं मूळ काहीतरी असू शकतं ना, प्रत्येक याचे सुरुवात होताना की ते कसं सुरू झालं, तर याचं असं आहे का काय?
Bharatanatyam ही अतिशय प्राचीन कला आहे, म्हणजे एक चारशे पाचशे वर्ष त्याच्या I think दोन हजार वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आहे Bharatanatyam. आणि ही जी आली ती देवदासी परंपरेतनं आलेली आहे. देव देवदासी म्हणजे काय, तर देवासाठी नृत्य साधना करणे, देवाची नृत्य सेवा म्हणून अशा देवदासी असायच्या पूर्वी मंदिरात असायच्या.
हा हा
जसं आपण अलीकडं कीर्तन भजन वगैरे देवासाठी करतो, देवाला प्रसन्न करण्यासाठी, त्या परंपरेतनं नृत्य सादर करून देवाला प्रसन्न करून घेणं हे देवदासी करायच्या.
करतो
आणि त्यावर वरूनच त्या उदरनिर्वाह वगैरे त्यांचा असायचा.
व्हायचं आहे.
आणि पण पुढे पुढे काय झालं, मुघल आले, इंग्रज आले आणि त्या ह्या सगळ्याला थोडीशी वेगळी कलाटणी मिळत गेली.
बर
पण हे देवदासी प्रथा वाचवणं किंवा देवदासींना वाचवणं हे काम आपले तंजावरचे राजे सरफोजी राजे भोसले यांनी केलं आणि त्यांना राजाश्रय मिळवून दिला, त्यांच्या दरबारात त्यांना ठेवलं.
भोसले.
ते स्वतःही ह्या Bharatanatyam नृत्यासाठी त्यांनी अनेक पदही लिहिले आहेत, मराठी पदं लिहिली आहेत, तमिळ पदं लिहिली आहेत. आणि ती तंजावर शैली मी जे शिकते आमच्या ताईंकडनं, म्हणजे आमच्या गुरूंकडून, त्याच्यात आम्ही त्याचा वापर करतो आणि ते सादर करतो, अजूनही सादर.
हा.
म्हणजे एक प्रकारे आपण म्हणतो की समाजातील प्रत्येक घटक हा गरजेचा असतो आणि त्याला काहीतरी जीवन जगण्यासाठी काहीतरी साधन गरजेचं असतं. तर असाच हा आपण काय म्हणूया, मागास पडलेला म्हणजे कुठेतरी दूर लोटलेला जो देवदासींचा भाग होता त्यांना कुठेतरी जगण्यासाठी म्हणून हा नृत्य प्रकार आला आणि याच्यातूनच पण हा नृत्य प्रकार नंतर इतका असा आवडू लागला माणसांना की तो नंतर शास्त्रीय दृष्टीनं सादर करू लागला आणि माणसं त्याच्याकडे ओढली गेली. पण मग ह्याचं हे वेगळेपण ते कसं काय टिकवून ठेवलेलं आहे? म्हणजे इतर नृत्य प्रकारापैकी Bharatanatyamनी स्वतःच वेगळेपण कसं टिकवून ठेवलेलं आहे?
Bharatanatyam म्हणजे Bharatanatyam हा मी म्हणेन की हा पाया आहे शास्त्रीय नृत्य. जेव्हा आपण आता बाकीचे जे नृत्य आहेत, ओडिसी, कुचिपुडी किंवा मोहिनीअट्टम, ह्या Bharatanatyamच्या सिस्टर स्टाईल्स म्हणून ओळखल्या जातात.
बरं. हां.
म्हणजे Bharatanatyam हे महत्वा मेन मानलं जातं आणि त्याच्या अनुषंगाने बाकीच्या नृत्यशैली आहेत.
बरं.
आणि Bharatanatyamमध्ये नवरस आपण घेतो, त्याच्या भावभावना सादर करतात. त्याच्यात आपण विविध अंग उपांगाचा वापर केला जातो. मन, शरीर, डोळे किंवा हाताच्या रेषा ह्या सर्वांचा उपयोग केला जातो.
हां, हां. हां.
म्हणजे थोडक्यात Bharatanatyam जे मुळातनं जे आलेलं आहे, जे आपण देवदासी परंपरा म्हणतो त्याच्याही आधी असं म्हणतात, अशी गोष्ट आहे खरं तर की हे शंकरापासून आलेलं आहे Bharatanatyam.
हां. हां. हां, बरं.
शंकरापासून तांडव हे Bharatanatyam मध्ये आलेलं आहे आणि शिव पार्वती देवी आहे तिच्यापासून जे नृत्य सादर केलं, म्हणजे तिने जे पुढं शिकवलं ते लास्य, हे दोन्ही मिळून Bharatanatyam सादर करतात आणि हीच परंपरा पुढे चालत राहिली.
हां, तांडव नृत्य. हां. हां.
त्याच्यात अनेक प्रकारही केले जातात. हस्तमुद्रा आपण करतो, म्हणजे पताक, त्रिपताक, अर्धपताक, म्हणजे मुष्टी शिखर, जे आपण योगामध्ये सुद्धा बऱ्याच योग मुद्रा म्हणून हे जी आहे हे हंसाचे आहे आमच्या, पण ते योगामध्ये आपण योग मुद्रा म्हणून आपण सादर करतो.
हां, जसं हां. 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 हं.
वेदात सुद्धा अनेक मुद्रा ज्या आहेत त्या Bharatanatyamमध्ये, म्हणजे ज्यामुळे आपल्या ज्या सात चक्र जे म्हणतो आपण त्याचं सुद्धा म्हणतात ना उन्नती होत जाते की ह्या चक्रापर्यंत यायला खूप तपस्या ध्यान करावे लागते.
हां. बरं. हां. हां, हां.
तसं Bharatanatyamच त्याला
हां, म्हणजे आंतरिक आपण हां, हां.
उन्नती म्हणतात ती त्या Bharatanatyamमध्ये आहे. म्हणजे त्याच्यात आम्ही आता श्लोक सुरुवातीला करतो की यतो हस्त स्ततो दृष्टी, यतो दृष्टी स्ततो मनः, यतो मनः स्ततो भाव, यतो भाव ततो रस, म्हणजे जिथे हात जाईल तिथे तुमची दृष्टी गेली पाहिजे. जिथे दृष्टी आहे तिथे मन असलं पाहिजे. म्हणजे मन सैरावैरा होता कामा नये, तिथेच मन असलं पाहिजे, तिथेच भाव तुमचे निर्माण व्हायला पाहिजे. चेहऱ्यावर एक्सप्रेशन, भावमुद्रा, रस, अभिनय, आणि तेच आलं की आनंद निर्माण, म्हणजे तुम्हाला रस निर्माण.
हा म्हणजे हा Bharatanatyamची व्याख्या पण तशीच आहे ना, काहीतरी भ भर म्हणजे भाव, राग आणि ताल असं मिळून ते Bharatanatyam.
बरोबर आहे. भाव, राग आणि ताल, बरोबर, याचा संगम होऊनच जे आपण सादर करतो तेच नाट्य.
म्हणजे हा म्हणजे जे तुम्ही आता सादर केलं ते ते बहुतेक तेच तेच असू शकेल.
तेच तेच.
हा, मग आता मागील काळामध्ये जेव्हा तुम्ही Bharatanatyamला सुरुवात केली, आता खूप काळ खूप वर्ष लोटलेली आहेत, तर त्यावेळी जेव्हा सुरुवात केली तेव्हा आणि आता म्हणजे बरंच अंतर समाजामध्ये गेलेलं आहे, समाजाची मानसिकता बदललेली आहे.
हम्म.
तर त्यावेळी या नृत्याकडे किंवा आपण आता मी साध्या भाषेतच वापरते नाच म्हणून, त्या नाचाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि आत्ताच्या नृत्याकडे बघण्याचा दृष्टिकोन याच्यामध्ये काही तफावत आहे का?
हम्म.
म्हणजे तो फरक तुम्हाला जाणवतो का कधी?
अ, तफावत आहे. अ, मी म्हणेन की माझ्या बाबतीत असं काहीच झालं नाही. पॉझिटिव्हलीच सगळे घरच्यांनी सपोर्ट केला किंवा काय रिलेटिव्ह, नातेवाईक जे महत्वाचे असतात. आपण जेव्हा एखादी कला शिकवायला किंवा कुठलंही शिक्षण घ्यायला जातो तेव्हा सर्वप्रथम आपले रिलेटिव्ह जे आहेत ते आपल्याला कमेंट करतात किंवा काय.
बरोबर आहे. बरोबर.
पण माझ्या बाबतीत असं झालं नाही. पण माझ्या मैत्रिणी ज्या येत होत्या त्या एक म्हणजे शेअर करायच्या की हो मला घरचे असे म्हणतात किंवा माझे अमुक नातेवाईक असं म्हणतात की जाऊ नकोस, तू कशाला शिकतेस, ही कशासाठी, काय तुला ह्याच्यातनं फायदा काय.
हा. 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 बरोबर आहे. हा.
हा मुळात जो प्रश्न आहे की यामुळे तुझा फायदा काय होतो किंवा का शिकतेस हे.
हा, नाही आता तुम्ही म्हणताय तर एक समाजाची वृत्तीच अशी होती की मुळात स्त्रियांनी नाचणं हा प्रकार म्हणजे आता आपण जे म्हणतो की नाही, मी स्पष्ट भाषेतच बोलते की आम्ही लहानपणी तमाशा वगैरे बघायला जायचो तर त्या बायकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, ते बघायला माणसांना आवडतं पण तो माणूस म्हणून माणूस स्वीकारत नाही.
हा नाच हेच थोडस. हा बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे तसा दृष्टिकोन आणि आत्ताच्या नृत्यशैलीतला असा खूप तफावत आहे.
हम्म.
आता शास्त्रीय दृष्टिकोनातून बघून माणसांना खूप असं जाणवतं.
आता खूप खूप बदल झालेला आहे.
हा.
म्हणजे पॅरेंट्स, पालकांमध्ये पण बदल झालेला आहे, मुलींमध्ये पण बदल झाला आहे, सगळ्या लोक समाजाचा पण बदल झालेला आहे की ही शास्त्रीय नृत्य ही कला ही अशी तशी नाहीये की ह्याला नियम आहेत, ह्याला ही देवाशी जोडलं आहे.
नाही, हा,
हे महत्वाचं आहे की या नृत्यकलेत तुम्ही देवाशी डायरेक्ट संपर्क साधू शकता.
बरोबर आहे. हा, म्हणजे आत्म्याचा आत्म्याशी कुठेतरी अ, मिलन होतं किंवा त्याच्यातून आपण अ, आपलेच जसं तुम्ही म्हटलं सात चक्र आपण उत्पन्न करत असतो ना.
आत्म्याशी. बरोबर बरोबर आहे. थोडक्यात आध्यात्मिक प्रगतीच होणार तुम्हाला.
हा, म्हणजे संस्कार कुठेतरी देण्याचं काम तुमचं हे नृत्य करत असतं.
बरोबर.
आणि तेव्हाची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती यामध्ये Bharatanatyam नव्हे प्रत्येक नृत्य प्रकारात किंवा प्रत्येक शिक्षणामध्ये फरक हा होतोच. तसा या Bharatanatyam मध्ये काय झालेला आहे का? म्हणजे पूर्वीची शिक्षण पद्धती आणि आत्ताची शिक्षण पद्धती.
पूर्वीचे. हा, बदल तर झालेलाच आहे, कारण माणूस हा बदल आवडतात माणसाला आणि त्याप्रमाणे तो बदलत जातो आणि गेलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. पण Bharatanatyam ह्याला जी परंपरा आहे किंवा पार परंपरागत जी नृत्यशैली आहे, त्याचे नियम आहेत, ते न मोडता हे बदल चालू आहेत, म्हणजे ठेवले आहेत लोकांनी आणि तसेच पुढे, कारण बघणारा सुद्धा तेच ऍक्सेप्ट करतो.
हा. म्हणजे तुम्ही म्हटलात की आता काहीतरी दोन्हीचा मेळ घालून नवीन नृत्य प्रकार येतो, त्याचं नाव ते काय?
कारण त्यात हा म्हणजे फ्युजन अलीकडे सादर करतात की एक वेस्टर्न म्युझिक घेतात आणि त्याच्यावर Bharatanatyam किंवा शास्त्रीय मिक्स करून, शास्त्रीय संगीत मिक्स करून त्याच्यावर नृत्यशैली असे खूप करतात.
हा. हा. हा.
पण त्याला जोड ही Bharatanatyam ला शास्त्रीय पूर्ण परंपरागत जी कला आहे त्याची जोड देऊनच आता अलीकडे खूप बदलली नाही पाहिजे, त्याचे नियम बदलले नाही पाहिजे
म्हणजे त्याची चौकट कुठे बदलली नाही पाहिजे म्हणजे हे मेन. हा. हा, तर आपण ते तेवढं म्हणजे हे करू शकतो.
करू आणि
नाहीतर मग उगाच आपण एखादं नृत्य प्रकारामध्ये बदल करतोय, समाजाला आवडतोय म्हणून आणतोय, पण ते समाज स्वीकारत नाही किंवा मग त्या जुन्या रूढी परंपरेला कुठेतरी धक्का, म्हणजे असं कुठं व्हायला नकोय.
हा धक्का मिळतो. बरोबर. हा.
आणि खरं तर आपण असं म्हणतो की या Bharatanatyam च्या क्षेत्रात आत्ता जे आहेत दिग्गज कलाकार म्हणून रुक्मिणी देवी असतील किंवा विजय कुमार असतील, श्रीमाला उपाध्याय असतील, यांनी अगदी आंतरराष्ट्रीय क्षेत्रावरती या Bharatanatyam ला नेण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्याकडे पाहून बरेच जण युवा पिढी की या Bharatanatyam च्या क्षेत्रात येऊ पाहतात, तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन कसं करू शकाल?
अ, त्यांनी बरंच योगदान दिलेलं आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा काय कार्यक्रम केले आहेत, आपली कला त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे या जगाच्या, ते अतिशय उत्तमच आहे. आणि मी तर म्हणेन अ, बऱ्याच लोकांनी हे करावं की त्या स्तरापर्यंत तुम्ही जाऊ जायला हवं. त्यासाठी तुम्हाला साधनेची गरज आहे, तेवढी प्रॅक्टिस किंवा साधना, तेवढा वेळ देणं तुम्हाला गरजेचं आहे आणि ते तुम्ही केलं तर अजून उन्नती होईल. भारतीय संस्कृती समजून देण्याची ही जी तुम्हाला जे एक संधी आहे ती तुम्ही देऊ शकाल आणि ते खरंच चांगलं आहे.
खूप खूप म्हणजे याच्यातून आपणच आपली कुठेतरी मुलं हल्ली मोबाईलच्या किंवा नको त्या गोष्टीच्याकडे वळायला लागलेली आहेत.
बरोबर.
जर तुम्ही छंदांना जोपासलं तर मुलांच्या मध्ये वेगवेगळे संस्कार, कलागुणांना जोपासना मिळेल आणि त्यांची अ उन्नतीच होईल किंवा त्यांची वाढ होईल संस्कारांची.
बरोबर.
तर हे करत असताना कधी-कधी असं होतं की युवा पिढी अ, असं म्हणते की आम्ही अ, या क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छितोय, पण आमचं दैनंदिन जे अ, गरजा आहेत किंवा दैनंदिन शिक्षण असेल किंवा अजून काही आप- असतील, तर ते दोन्हीचा ताळमेळ कसा साधला पाहिजे? म्हणजे जर आम्हाला करिअर करायचंय तर हा अभ्यास आणि तो अभ्यास हे करताना तारेवरची कसरत होती, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगू शकाल?
हं. तारेवरची कसरत होईलच, कारण जेव्हा तुम्ही करिअर म्हणून ह्या कलेकडे बघता तेव्हा तुम्हाला पूर्ण वेळ हा कलेला द्यायलाच पाहिजे. आणि जेव्हा छंद म्हणून तुम्ही बघता किंवा तर तुम्हाला ते येईल की तुम्ही कमी वेळ दिला किंवा काय तुम्हाला बाकीचं हे गोष्टी.
हां, चालेल.
पण जेव्हा तुम्ही करिअर म्हणून बघता तेव्हा तुम्हाला सकाळी लवकर उठून प्रॅक्टिस करणं, रियाज करणं त्या गोष्टींची किंवा आणि त्याबाबत माहिती गोळा करणं, त्याचा अभ्यास करणं, त्याच्यावर आणखीन संशोधन संशोधन आता अलीकडे करतात बरीच जण, ते करणं हे गरजेचंच आहे.
हां.
करिअर म्हणून जेव्हा तुम्ही निवडता तेव्हा प्रॅक्टिस, साधना ही गरजेची आहे,
म्हणजे वेगवेगळे प्रयोग, साधना तुम्हाला गरजेचीच आहे आणि रोजचा रोज आपण एखादा व्यायाम प्रकार जसा करतो तसा तो रोजचा रोज रियाज सराव हा झालाच पाहिजे, तेव्हा तुम्ही त्या त्याच्यामध्ये करिअर करू शकता.
गरजेची. हा, झालाच पाहिजे. हो हो, केलाच पाहिजे.
पण अ, आता तुम्ही जसं म्हणता की सपोज तुमच्यासारख्या विशारद झाले किंवा पूर्ण शिक्षण झाले Bharatanatyam मध्ये आणि या प्रवाहामध्ये अ, हे नाट नृत्य ठेवायचंय, तर त्याच्यासाठी काय करावं लागेल किंवा अशा तुमच्या कोणत्या योजना आहेत का की जेणेकरून तुम्ही या नृत्य प्रवाहाला असंच प्रवाही ठेवाल?
हा, माझ्या त्या नृत्य प्रवाहाचं काम सुरूच आहे, प्रत्येक वर्षी चालूच असतं. म्हणजे मीरेवर अभंग रचना किंवा मीरेच्या ज्या आहेत ज्या रचना आहेत त्यांच्या मीरेच्या, त्यांच्यावर माझं काम चालू आहे.
हां.
तसंच शिवपार्वती यांच्यावर चालू आहे. आता ह्या वार्षिक संमेलनामध्ये अभंग याच्यावर Bharatanatyam रचना असं एक सुरू आहे आमचं काम.
हां.
आणि वार्षिक स्नेह संमेलनमध्ये तेवढं मला चान्स मिळतो की मी माझ्या आयडियाज आहेत किंवा काय आहेत त्या मी Bharatanatyam नृत्याद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकेन किंवा
हां. आता तुम्ही मला म्हटलात जसं की मी आतापर्यंत Bharatanatyam मध्ये शिव आणि पार्वती यांचे नृत्य प्रकार पाहिले, पण जो तुम्ही म्हणताय की नवीन येऊ पाहतायत की मीरेचा प्रकार, अभंगांचे प्रकार, हे तुमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपण म्हणूया तुमच्या बुद्धीमध्ये सुचलेले नवीन नवीन योजना आहेत, त्या खरंच बघायला आवडतील.
हम्म, बरोबर बरोबर. हम्म, हा, हो
आणि
हो. आत्ताच आम्ही ह्या नवरात्रीत सादर केलं होतं नऊ दुर्गा आणि नवदेवी, म्हणजे नऊ देवी आम्ही दाखवल्या नवदुर्गा आधी, आणि नंतर ज्यांनी ज्या स्त्रियांनी आपल्या समाजासाठी योगदान दिलेलं आहे, आपलं आयुष्य वेचलेलं आहे, जिजाऊ माता किंवा झाशीची राणी किंवा अगदी चिपको आंदोलन जर घेतलंय त्या पण एक स्त्रीच होत्या देवी, त्यांना पण आम्ही आमच्या नृत्यात सादर केलेलं.
हं. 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 हां, सुन हा
अशा नऊ जणी घेऊन आम्ही नृत्य सादर केलं आणि ते प्रेक्षकांना इतकं आवडलं. त्या म्हणजे नृत्यातून, त्या Bharatanatyam मधून आम्ही सामाजिक एक संदेश आणि सामाजिक एक संदेश पण त्यामधून एक नारी शक्ती जी आहे ती सुद्धा आम्ही दाखवली आणि ते खरंच आवडलं सगळ्यांना.
बरोबर आहे. समाज जागृती करण्याचं काम. हा, बरोबर. नाही, खूप खूपच म्हणजे हे नवीन नवीन काहीतरी पुढे येतंय ते समाजाला खरंच घेण्यासारखं आहे आणि त्याच्यातून समाज ओढला जाईल पुन्हा पुन्हा या क्षेत्रामध्ये. तर खरंच आपण म्हणतो की कला, छंद हे जोपासले गेलेच पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपले सातारा मॅरेथॉनचे जे संस्थापक आहेत की संदीप काटे सर, त्यांनी क्रीडा प्रकाराला एक छंद म्हणून जोपासले, तसंच तुम्ही या Bharatanatyamला एक छंद म्हणून पुन्हा करिअर म्हणून समाजापुढे आणून पाहताय. तर बऱ्याचदा असं म्हणतात की छंद जेव्हा आपण हे करतो ना, एक त्यांचंच वाक्य आहे ते मला आज म्हणावंसं वाटतं की छंद हे माणसाला रिक्त करतात, व्यक्त करतात आणि मुक्त करतात. अशा या छंदांना तुम्ही जोपासताय, समाजापुढे आणताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमच्या या करिअरची भरभराट अशीच हो, समाजाला तुम्ही अशीच इथून पुढे आपल्या नृत्यातून अं त्यांना आनंद देण्याचं काम करू किंवा एक वेगळंच व्यक्तिमत्व घडवण्याचं काम तुम्ही करताय. तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.